पहा बालमित्रांनो, आपण इयत्ता पहिलीतील एक कृती इथं पूर्ण करत आहोत. आपल्या कृतीचं नाव आहे घटनाक्रम लावा किंवा लावणे. बघा, आपल्याला इथं काही घटना दिलेली आहे. घटना म्हणजे काय की एखादी घटना म्हणजे एखादं समजा गोष्ट आहे आणि ती होण्यासाठी पहिली कोणती, दुसरी कोणती, तिसरी कोणती, चौथी कोणती, अशा क्रमवार गोष्टी पूर्ण होऊन जी गोष्ट घडते त्याला आपण घटना असं म्हणतो. आणि बघा, इथं आपल्याला दिलेलं आहे, परंतु आपल्याला ते क्रमवार दिलेलं नाही, त्याचा क्रम आपल्याला लावायचा आहे. काय दिले आपल्याला बघा, पहिलं दिलंय पाने आली फुले आली, दुसरं काय दिलंय कोंब फुटले, तिसरं दिलंय बघा झाडाला फळे आली, चौथं पाणी घातले, पाचवं बी रुजवले आणि सहावं दिले रोप वाढले. पहा, हे कशाच्या घटनेशी संबंधित आहे तुमच्या लक्षात आलं का रे? कशाच्या काय ह्याच्यामधून? बरोबर आहे, झाड लावताना आपण कोणत्या गोष्टी करतो, कोणत्या क्रिया करतो त्याचा आपल्याला आता क्रम लावायचा आहे.
झाडे लावणे.
बालमित्रांनो, तुम्ही सगळेजण घरी रोप लावता आहे की नाही? झाड लावता म्हणजेच तुम्हाला झाडाची कृती माहिती आहे, झाड लावण्यासाठी काय काय करावं लागतं ते सांगा बरं मला. झाड लावण्यासाठी सगळ्यात अगोदर काय करावं लागतं? बी टाकावं लागतं, बरोबर आहे. मग आता आपल्या ह्या पाच घटनामध्ये पहिलं काय येईल बरं? काय येईल पहिलं? बी रुजवले. काय येईल? म्हणजेच पहिली घटना काय झाली आपली? बी रुजवले. बघा, बी रुजवल्यानंतर आपण काय करतो?
पाणी घातले.
पाणी घालतो. म्हणजेच पाणी घातले हे 2 नंबरला येणार आहे. मग पाणी घातल्यानंतर काय होतं बरं? छोटासा कोंब फुटतो की नाही? आपण शिकलोय बीज कवितेमध्ये, छोटासा कोंब हळूच येईल वर, आहे की नाही? म्हणजे बी रुजत घातल्यावर छोटासा कोंब फुटतो. त्यानंतर काय होतं बरं? काय होतं कोंब फुटल्यावर काय होतं मग ते? हा, थोडस वाढतं, म्हणजे ते रोप थोडस वाढलं. रोप वाढल्यानंतर त्याला काय येतात बरं? पाने आणि फुले येतात, बरोबर आहे की नाही? मला सांगा बरं बालमित्रांनो, पानं आधी येतात की फुलं आधी येतात? पाने आधी येतात, आहे की नाही? म्हणजे पाने पण आली आणि त्याच्यानंतर फुले आली, आणि पानं फुलं आल्यानंतर झाडाला काय येतं बरं?
छान, झाडाला फळे आली. पहा बरं, आपला घटनाक्रम छान तयार झाला की नाही? बघा, पहिलं काय करतो आपण? बी रुजवलं, म्हणजेच बी लावलं. दुसऱ्या वेळेस काय केलं? त्याला पाणी घातले. पाणी घातल्यानंतर लगेच थोड्या दिवसांनी काय झालं? त्याला कोंब फुटले. कोंब फुटल्यानंतर काय झालं? ते झाड थोडस वाढलं. रोप वाढल्यानंतर त्याला काय आली? पाने आली आणि फुलं आली. आणि शेवटी झाडाला आली, काय आली बरं? सगळ्यांना आवडतात की नाही फळे? सगळ्यांना फळे खायला आवडतात की नाही? मग सगळ्यांनी छान छान झाडे लावणार की नाही आता? आणि झाडे लावण्याबरोबरच आपल्या ह्या घटनाक्रमाप्रमाणेच झाड लावायचं, म्हणजे आपल्याला नक्की फळं खायला भेटणार आहे. सगळ्यांनी निश्चय केला मग एक एक झाड लावायचं? चला, या घटनाक्रम लक्षात घ्या आणि झाडं लावण्याची अशी जर कृती केली तर नक्कीच ते झाड छान होईल आणि त्याला फळं सुद्धा येतील. पण नुसती ही कृती करून चालणार नाही, त्याची आपल्याला काळजी पण घ्यावी लागेल, म्हणजे त्याची निगा पण राखावी लागेल. बरोबर आहे की नाही? समजला घटनाक्रम कसा लावायचा ते?